जुन्या वादातून एका रोजमजुरी करणाऱ्या युवकाची धारदार शस्त्राचे घाव घालून हत्या करण्यात आली. एवढेच नव्हे तर हत्या केल्यानंतर मृतदेह विहिरीत फेकून दिल्याची घटना दिग्रसच्या धानोरा बुद्रुक येथे घडली. दरम्यान पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. शेख मोपी शेख मुस्ताक राहणार देऊरवाडा पुनर्वसन असे मृतकाचे नाव आहे. मृतक हा रोजमजुरीचे काम करीत होता. 25 मार्च रोजी धानोरा शिवारात असलेल्या विलास सेलकर याच्या विहिरीत या युवकाचा मृतदेह आढळून आला. शेख मोपी शेख मुस्ताक याच्या व मारेकऱ्यांनी शस्त्राचे घाव घातले आणि मृतदेह विहिरीत फेकून दिला. दरम्यान दिग्रस पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेहाचा पंचनामा केला. दरम्यान युवकाची हत्या का करण्यात आली हे मात्र अद्यापपर्यंत स्पष्ट झाले नाही.